फ्रेंड्स, Bhartee paatil चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपलं स्वागत आहे. आज आपण दोन किलो नागलीचे पापड बनवणार आहोत. तर मी दोन ते चार माणसं असतील शहरामध्ये तर कमीत कमीच माणसं असतात, मो मोजून दोन ते चार माणसं असतात, तर त्यांच्यासाठी ही दोन किलो नागलीचे पापड भरपूर प्रमाणात होऊन जातात. तर तुम्ही बघू शकता कढईत टाकल्याबरोबर आपला पापड दुप्पट तिप्पट असा पापड फुलतोय आणि एकदम टेस्टी आणि क्रिस्पी असा आपला हा पापड तयार होतोय. जर नागलीचे पापड करताना एकट्या बाईलासुद्धा हे पापड जमतील आणि काहीच अडचण येणार नाही तुम्हाला हे पापड करताना, आणि तुमचे पापड चिरणार नाही, फाटणार नाही आणि त्यांना रंगही छान येईल आणि तुमच्या पापडांना चमक येईल अशी एक आपण सिक्रेट वस्तू त्याच्यात टाकणार आहोत. तर चला मग रेसिपीला सुरुवात करू. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, स्किप न करता बघा, म्हणजे तुम्हाला सगळ्या प्रोसेस आरामात समजतील आणि याचं आपण आर्थिक गणितही आपण समजून घेणार आहोत. तर आता तुम्ही बघू शकता मी यासाठी दोन किलो नागली घेतलेली आहे. ही दोन किलो नागली डायरेक्ट दुकानातूनच आणलेली आहे. ती आपल्याला व्यवस्थित अशी अगोदर चार ते पाण्या चार ते पाच पाण्याने धुवून घ्यायची. नागली घेताना शक्यतो अशी काळपट रंगाचीच घ्यायची, भुरकट रंगाची घ्यायची नाही. भुरकट रंगाची घेतली म्हणजे ती नवी नागली असते आणि तिचं काय होतं, बऱ्याच वेळेस पाण्याचं प्रमाण चुकतं. त्या नव्या नागलीला पाण्याचं प्रमाण कमी लागतं आणि जुन्या नागलीला जास्त लागतं. तर ही गोष्ट लक्षात ठेवायची. आणि काळपट रंगाची नागली घेतली म्हणजे तिचे तुमचे लाल बुंद येणार आहे. जर भुरकट रंगाची नागली घेतली तर मग तिला पापडाचे लाल बुंद येईल. ही नागली आपल्याला आता तीन पाण्याने धुवून घ्यायची व्यवस्थित अशी, कारण नागलीला खूपच घाण असते, तर ती जशी जशी धुवाल तसं तसं घाण पाणी निघतं. त्या पद्धतीने तीन पाण्याने धुतल्या ती रोळून घ्यायची. आता हे सगळ्यांनाच माहीत नसतं, तर कशा पद्धतीने रोळायचे ते मी तुम्हाला आता दाखवते. याच पद्धतीने आपल्याला अशा दोन भांडे घेऊन घ्यायची आणि शक्यतो अशी फिरवून फिरवून ती वरची वरची नागली दुसऱ्या भांड्यात टाकायची. याच पद्धतीने असं पूर्ण रोळून घ्यायची, म्हणजे त्याची बुडाला मग अशी पूर्ण नागली संपल्यानंतर मग बुडाला आपल्याला त्याच्यात असे सफेद खडे राहतात, मग ते आपल्याला नंतर धुवून टाकायचे. आता बघू शकता तुम्ही याच पद्धतीने आपण ही पूर्ण नागली धुवून घेतलेली आणि मग शक्यतो आता बुडाला त्याला खडे राहतील, मग या अशा पद्धतीने थोडं थोडं पाणी टाकून ही अशी नागली काढून घ्यायची. आपल्याला जेवढी काढता येईल तेवढी काढायची, म्हणजे मग तळाला बरोबर खडे जे आहे त्याच्यात बरेच वेळेस नागलीमध्ये सफेद खडे खडे असतात, ते आपल्याला दिसत नाही निवडताना. तर मग या अशा पद्धतीने आपण ही नागली धुवून घेतल्यानंतर व्यवस्थित असे ते खडे आपले तळाला राहून जातात आणि आपली ही नागली पुढे पुढे येत जाते. हे अशा पद्धतीने आपण हे रोळायचे. तर कमीत कमी हे रोळण्याची पद्धतही आपल्याला कमीत कमी तीन वेळेस करायची, म्हणजे तीन वेळेस धुतल्यानंतरही त्याच्यात आपल्याला खडे राहतील, खडे आपले हे बुडाला निघून जातील आणि आपली नागली ही स्वच्छ होऊन जाईल. म्हणजे ते पीठ दळल्यानंतर कच्चं कच्चं लागणार नाही आणि खडे आपले सगळे नागलीतले निघून जातील. आता बघू शकता व्यवस्थित अशी आपली ही सगळी नागली संपलेली आणि बुडाला असे खडे राहिलेले, मग ते खडे आता टाकून द्यायची. अशाच पद्धतीने आपण तीन वेळेस ही रोळून घ्यायची, म्हणजे ती नागली पूर्ण आपली स्वच्छ होऊन जाईल आणि त्याच्यात खडे राहणार नाही. आता ही नागली आपली धुवून झालेली बघू शकता, त्याच्यात असे खडे निघालेले सफेद.
मग आता ही धुवून झाल्यानंतर आपल्याला झाकून ठेवायची, स्वच्छ पाणी होईल अशा पद्धतीने झाकून ठेवायची आणि तीन दिवस आपल्याला याचं पाणी बदलत राहायचं आहे आणि झाकून ठेवायची, म्हणजे दोन दिवस झाकून ठेवायची आणि तिसऱ्या दिवशी आपल्याला मग ही काढायची. आता दोन दिवसानंतर बघू शकता तरी त्या नागलीला असा वरती फेस येतो थोडासा. मग ही पुन्हा आपल्याला चांगल्या स्वच्छ पाण्याने धुवायची. आता हे वरचं घाण पाणी हे सगळं असं काढून घ्यायचं आहे. पुन्हा दुसरं पाणी टाकून आपल्याला स्वच्छ ती धुवायची आणि पुन्हा ज्यावेळेस आता आपण ही काढून घेणार आहोत वाळवण्यासाठी, तर मग त्याच्यासाठी पुन्हा आपल्याला एकदा ही नागली अशी गाळणीमध्ये रोळून रोळून काढायची, म्हणजे बुडाला त्याचे जे खडे राहतील तळाला तर ते खडे निघून जातील आणि राहिले सायलेले खडे निघतील आणि आपली नागली पूर्ण स्वच्छ होईल. आता बघू शकता तुम्ही ही अशी पूर्ण तळाला काढून घेतलेली पूर्ण नागली आणि तुम्ही बघू शकता आता तळाला त्याच्यात असे पांढरे असे खडे राहिलेले, हे बघू शकता तुम्ही, असे खडे त्याच्यात निघतात. तर ही काळजी आपल्याला घ्यायची आहे नागली धुताना. मग आता ही पूर्ण आपली गाळणीमध्ये आपण काढून घेतलेली आहे. दोन दिवस भिजवून तिसऱ्या दिवशी आपण ही नागली काढून घेतलेली गाळणीमध्ये ती निथरू द्यायची थोडा वेळ आणि नंतर मग आपल्याला एखाद्या साडीवर किंवा कॉटनच्या कपड्यावर ही वाळत घालायची. आता तुम्हाला पाहिजे तुम्ही उन्हात घालू शकता, उन्हात घातली तर ती लवकर वाळते, सावलीत वाळवायची तर सावलीतही वाळवू शकता, पंख्याखाली वाळवली तरी चालते. आणि एकदम पातळ अशी पसरून घ्यायची आणि सारखा तिला अशी हात मारत राहायचं आहे. आता बघू शकता तुम्ही ही नागली आपली वाळून झालेली, ते वाळून झालेली कशी चेक करायची, त्याच्यातला एक दाणा घ्यायचा आहे, तो दाताखाली आपण चावून बघायचा आहे आणि फक्त दोन फटी होतील म्हणजे टच असा आवाज आला तिचा तर समजून घ्यायचं नागली वाळलेली आपली. जास्तही वाळवायची नाही, जास्त वाळवली तर मग तुमचं पीठ काळं येईल. मग आता ही नागली वाळल्यानंतर मी गिरणीतून दळून आणलेली आहे, थोडीशी गिरणीवाले बरोबर जाडसरच दळून देता, मग त्या पद्धतीने आपण ती जाडसर दळून आणायची, बारीक दळायची नाही पिठासारखी, तर पापडांसाठी थोडीशी जाडसरच दळायची. आणि मग नंतर आपल्याला सोजीची जी गाळणी प्रत्येकाच्या घरात असते, ज्याच्याने आपलं बारीक पीठ गाळले जातं, तर सोजीच्या गाळणीने आपल्याला हे गाळून घ्यायचं. जे मैदा चाळतो आपण तेच गाळणी घ्यायची आणि त्याच्याने आपल्याला हे नागलीचं पीठ अगोदर गाळून घ्यायचे. अशा पद्धतीने जोपर्यंत ह्या कोंड्यातलं पीठ निघत नाही, पीठ वेगळं होत नाही आणि कोंडा वेगळा होत नाही, अशाच पद्धतीने आपल्याला हे सगळं पीठ गाळून घ्यायचे. थोडा थोडा मधून हात फिरवून मग गाळून घ्यायचे. आता बघू शकता कोंडा एकदम लालसर दिसतोय आणि पीठ थोडं पांढरं दिसतंय. मग अशाच पद्धतीने मी हे सगळं पीठ गाळून घेतलेले आहे. आता बघू शकता एका टपमध्ये मी हे पूर्ण गाळून घेतलेले आहे. मग आता इथे आपली प्रोसेस संपलेली नाही आहे. तर मग आता काय करायचं आहे, एक परत मोठी एक तगारी किंवा घमेलं असं काय घ्यायचं आहे, तुमच्याकडे मोठं भांडं असेल ते तुम्ही घेऊ शकता. आणि पातळ असं ओढणी किंवा साडी असेल तर ती बांधून घ्यायची. याला जो पातळ कपडा असेल तुमच्याकडे तो घ्यायचा आहे आणि असा घट्ट त्याला बांधून घ्यायचा आहे. मागच्या साईडने असं पालथं मारून दोन्ही साईडने असं घट्ट बांधून घ्यायचे. आता हे गावाकडच्या बायकांना या प्रोसेस सगळ्या माहिती असतात, पण मग शहरातल्या नवीन करणाऱ्या बायकांना ही प्रोसेस काही माहिती नसते, त्याच्यामुळे मी ही सगळी बारीक बारीक प्रोसेस आपल्याला व्हिडिओमध्ये दाखवते.
आता हे बघू शकता मी असं घट्ट असं बांधून घेतलेलं आहे. हे दोन्ही साईडनी चांगलं पक्कं जेवढं बांधता येईल तेवढं बांधून घ्यायचं आहे कपड्याने. आता ही साडीच घेतलेली मी बांधायला आणि मग याच्याने आपल्याला जो पीठ आपण गाळणीने गाळलेलं आहे तेच आपल्याला कपड्याने गाळून घ्यायचं आहे पुन्हा. आता थोडं थोडं करून आपल्याला हे गाळून घ्यायचं आहे. तर या पद्धतीने असं गोल गोल फिरवून मग आपल्याला हे पीठ असं कपड्याने गाळून घ्यायचं आहे. आता बघू शकता तुम्ही मस्त असं हे पीठ गाळलं जातं आहे पूर्ण. आणि मग नंतर वरती आपण जसं जसं पीठ गाळू तसं तसं वरती जो नागलीचा रवा असतो तो रवा वरती आपला शिल्लक असतो. आता बघू शकता त्याच्यातला रवा असा वरती राहतोय. तर हा रवा तुम्ही काढल्यानंतर तुम्ही एक तर भाकरींमध्ये किंवा उपमाही त्या रव्याचा करू शकता किंवा नागलीच्या भाकरीमध्ये हा रवा तुम्ही वापरू शकता. नाहीतर मग हाच रवा पुन्हा थोडासा कोरडा वाळवून आणि गिरणीतून बारीक दळून आणायचा पिठासारखा आणि नंतर मग तुम्ही या नाचणीच्या पिठात तुम्ही नागलीच्या पिठात हे परत कपड्याने गाळून मिक्स करू शकता. मग तरी तुमचे पापड लालसर आणि एकदम लाल बुंद असे येतात आणि तुमचा रवाही वाया जात नाही आणि व्यवस्थित असं पापड तुमचं तयार होतं. तर याच पद्धतीने मी हे सगळं पीठ आता गाळून घेतलेलं आहे. तर गाळल्यानंतर मी हे पीठ मोजून घेतलेलं आहे. तर एक शेर हे पीठ आपलं तयार झालेलं आहे. एक शेर म्हणजे कमीत कमी किलोच्या हिशोबात आपलं जवळजवळ सव्वा किलो हे पीठ आपलं तयार झालेलं आहे. तर ज्या भांड्याने तुम्हाला पातेल्याने वगैरे मोजायचं असेल, तुमच्याकडे शेर नसेल किंवा माप नसेल तर तुम्ही कोणत्याही घरातल्या भांड्याने तुम्ही हे पीठ मोजू शकता. तर आता हे माझ्याकडे मी शेराने मोजलेले तर एक शेर आपलं हे पीठ तयार झालेलं आहे. मग आता याच्यात आपण हे पीठ काढून घेऊ आणि नंतर मग आपल्याला तुम्हाला मसाले दाखवते मी. मसाले आपल्याला काय काय टाकायचे तर त्याच्यात आपल्याला सिक्रेट वस्तू अशी टाकायची ज्याच्याने तुमच्या पापडांची चव एकदम मस्त अशी टेस्टी येईल, जी कोणीही सांगितली नसेल अशी मस्त टेस्टी येईल. तर यासाठी मी काय घेतलेलं आहे, <clears throat> फुलसोडा घेतलेला आहे. फुलसोडाला पापड खार टाकला तरी चालतो किंवा फुलसोडा टाकला तरी चालतो. तर जवळजवळ फुलसोडा मी तीस ते पस्तीस ग्रॅम फुलसोडा घेतलेला आहे, वीस ग्रॅम मीठ घेतलेलं आहे, तीळ घेतलेले दोन चमचे, दोन चमचे जिरे, दोन चमचे ओवा घेतलेले आणि सिक्रेट वस्तू म्हणजे आपल्याला त्याच्यात बडीशोप घेतलेली मी दोन चमचे. बडीशोपमुळे तुमच्या पापडांची चव छान वाढणार आहे. तर बडीशोप, जिरे, ओवा हे सगळं आपल्याला मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचं आहे आणि चुटकीभर हिंग घेतलेला आहे. तर वरून तुम्ही पाहिजे तर टाकू शकता, नाही टाकला तरी चालेल. आणि तीळ घेतलेले आपल्याला दोन चमचे. तर हे आपल्याला मसाले आपले हे रेडी झालेले. मग चला आता आपल्याला पापडांना सुरुवात करायची आहे. तर अगोदर आपण घेरण्यासाठी तयारी करून घेऊ. तर पातेलं घेतलेलं आहे, त्याला मी अगोदर तेल लावून घेतलेलं आहे. जाडबुडाचं पातेलं घ्यायचं आहे, त्याला तेल लावून घेतलेलं आहे. आणि ज्या शेराने आपण पीठ मोजलेलं आहे, आता तुम्ही ज्या भांड्याने पीठ घ्याल तर ते आपल्याला अडीच भांडे पाणी आपल्याला टाकायचं आहे. तर मी आता याच्यात अडीच भांडे, एक पीठ एक शेरभर आपलं पीठ होतं ना, तर मी याच्यात अडीच शेर मी त्याच्यात पाणी टाकलेलं आहे. दोन शेर आणि वरून अर्धा शेर असं हे पाणी टाकलेलं आहे. मग आता हे पाणी आपल्याला चांगलं उकळू द्यायचं आहे. आता गॅस पेटवून घेऊ आपण एकदा. माझ्याकडे ही मोठी शेगडी आहे, म्हणजे याच्यात माझं मशीन फिट होतं आणि मशीननेच घेरलं जातं, पण मग खास तुमच्यासाठी मी ह्या हाताने घेरून दाखवणार आहे. तर दोन किलोचं पीठ कसं तयार करता तर ते मी दाखवणार आहे तुम्हाला. आता हे आपण गॅस पेटवलेला आहे, झाकण ठेवून देऊ आणि त्याला चांगली उकळी येऊ द्यायची, खळखळ चांगलं पाणी उकळेल अशा पद्धतीने उकळी येऊ द्यायची त्याला. आता बघू शकता झाकण काढून बघू तर पाणी बघू शकता तुम्ही एकदम खूपच उकळलेलं आहे. मग याच्यातलं आपण जे अगोदर आपण अडीच शेर पाणी टाकलेलं आहे, मग आपण त्याच्यातून एक शेर पाणी आपल्याला काढून घ्यायचे. आता हे प्लास्टिकच्या मग्ग्याने मी हे पाणी काढते. मग याचा अर्थ असा नाही आहे की तुम्ही मग्गा आंघोळीचा घ्यायचा नाही आहे, तर हा माझा सेपरेट ह्याच कामासाठी वापरला जातो म्हणून तो मी मग्गा घेतलेला आहे. तर आता हे याच्याने मी पाणी काढून घेतलेलं आहे, एक शेरभर पाणी काढून घेतलेलं आहे आणि त्याच्यात मग आपण जे मसाले काढून ठेवलेले होते, आता बघू शकता हे एक शेर पाणी मी गरम पाणी काढून ठेवलेलं आहे साईडला, ते आपण नंतर वापरणार आहोत. मग आता जे मसाले काढून ठेवलेले आपण साईडला ते सगळे मसाले आपल्याला ह्या पिठामध्ये टाकून घ्यायचे. तर अगोदर फुलसोडा ते टाकलेलं आहे मी आणि नंतर मग जिरे ओवा तीळ टाकलेलं आहे. तर आता हे मिक्स करून घ्यायचं आहे चांगलं. तर फुलसोडा एक किलोच्या पिठाला, एक ते सव्वा किलोच्या पिठाला कमीत कमी म्हणजे दोन किलो नागलीच्या पिठाला तुम्ही पस्तीस ग्रॅम फुलसोडा घेऊ शकता आणि त्याच्यात मग तुम्हाला वीस ग्रॅम मीठ घ्यायचं आहे, कारण फुलसोडा हा खारा असल्यामुळे मग त्याच्यात मिठाचं प्रमाण कमीच ठेवायचं आहे, नाही तर मग वाळल्यानंतर तुमचे पापड खारे होतात. आता हे पूर्ण आपण जे नागलीचं पीठ काढून ठेवलेलं होतं ते पीठ आपल्याला टाकून घ्यायचे आणि झाकण ठेवायचे आहे त्याच्यावर. मग आता झाकण ठेवल्यानंतर कमीत कमी आपल्याला हे वीस मिनटं चांगलं आपल्याला हे शिजू द्यायचे, वीस ते पंचवीस मिनटं शिजू द्यायचे. गॅस मिडियम ठेवायचा आहे आणि झाकण आपल्याला पक्कं ठेवून घ्यायचं आहे याच्यावर. आणि तुमच्या पापडांना शायनिंग येईल, अशी चमक येईल आणि पापडही तुमचे मस्त होतील, वर्षभर वर्ष दोन वर्ष टिकतील तुमचे पापड, त्याचा वासही येणार नाही. अशा पद्धतीने आपण हे आजचे पापड बनवणार आहोत. तर बघू शकता आता वीस मिनिटानंतर हे आपलं पाप पापडाचं पीठ चांगलं शिजलेलं आहे. बघू शकता त्याला लालसर असा रंग आलेला आहे आणि वाफाही भरपूर निघताय, पीठही खूप उकळतंय असं. मग आता आपल्याला हे असा घोट्या घ्यायचा आहे किंवा दांडा घ्यायचा आहे आणि त्याच्याने असं हे पीठ आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. आणि जे राहिलेलं गरम पाणी आहे ते थोडं थोडं टाकायचं आहे आणि मिक्स करत जायचं आहे. एकदमच तुम्ही जर सगळं पाणी ठेवलं तर मग तुमच्या पिठाच्या गठुळ्या होऊन जाऊ शकतात, त्याच्यात ग गठुळी पडू शकते. मग यासाठी काय करायचं आहे, थोडं थोडंच पाणी टाकायचं आहे आणि मिक्स करायचं आहे, म्हणजे तुमचं पीठ एकदम चिकन होईल आणि त्याच्यात गठुळी होणार नाही. जर अगोदरच तुम्ही सगळं पाणी ठेवलं आणि त्याच्यात पाणी पीठ ओतून दिलं तर मग तुमच्या पिठाच्या गठुळी होईल आणि मग ते पापड असे चिकन व्यवस्थित येणार नाही एकसारखे. मग याच्यासाठी थोडं थोडं पाणी वतायचं आहे आणि ते पीठ आपल्याला मिक्स करत राहायचं आहे. तर एकटी बाई आरामात करू शकते. अशा पद्धतीने आपलं हे पीठ घेरून घ्यायचं आहे आपल्याला मस्त असं. जर तुम्हाला जर सोबतीला जर पातेलं धरायला एखादं कोणी बोलवायचं असेल तर तुम्ही बोलू शकता पातेलं धरायला, पण मला इथे काही आवश्यकता वाटत नाही, तर मी एकटीनेच हे केलेलं आहे, तुम्ही बघू शकता. तर अशाच पद्धतीने आपण थोडं थोडं गरम पाणी टाकून आणि हे दोन किलो नागलीचं पीठ आपण हे शिजवून घेत आहोत. अशा पद्धतीने थोडं थोडं मिक्स करायचं आहे, म्हणजे सगळ्या पिठातल्या गठुळ्या मोडून जातील आणि चिकन असं आपलं हे पीठ तयार होतं. आता बघू शकता, आता हे पीठ आपलं शिजवून झाल्यानंतर व्यवस्थित असं घेरून झाल्यानंतर त्याच्यात आपण एक सिक्रेट वस्तू टाकणार आहोत आपल्या पिठाला चमक येण्यासाठी आणि आपले पापडही चांगले लाल बुंद आणि अशी मस्त शायनिंग येण्यासाठी त्याच्यात आपण एक वस्तू टाकणार आहोत. तर ती म्हणजे काय, डिंकाचं पाणी. तर मी अगोदर डिंक भिजवून ठेवलेला होता आणि त्याचं गरम पाण्यातच भिजवून ठेवलेला होता. मग आता हे आपण डिंकाचं थोडंसं पाणी आपण त्याच्यात ॲड करणार आहोत, म्हणजे टाकून घ्यायचं आहे आणि पुन्हा पीठ आपलं खालीवर करून व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. आता हे बघू शकता किती छान असं मस्त आपलं हे पीठ चिकन असं झालेलं आहे, अजिबात राहिले आणि व्यवस्थित असं झालेलं आहे. हे घोट्याचं पीठ जे आपलं लटकलेलं आहे त्याला नंतर पुन्हा आपल्याला झाकण ठेवून कमीत कमी दहा मिनटं तरी आपल्याला हे पीठ वाफू द्यायचं आहे. आता चमच्याने याच्यातलं पीठ मी सगळं काढून घेणार आहे, अशा पद्धतीने काढून घ्यायचं आहे. जेवढं लटकलेलं आहे तेवढं काढून घ्यायचं आहे आणि काम झाल्यावर हे काढून झाल्यानंतर दांडा लगेच धुवून ठेवायचा आहे, काढल्यावर निघत नाही. आणि चमचा हे बाजूला साईडला जे लटकलेलं आहे ते पण पद्धतीने असं काढून घ्यायचं आहे आणि सगळं असं पिठाचा एक ठिकाणी असा गोळा तयार करून घ्यायचा आहे आणि नंतर मग आपल्याला त्याच्यावर झाकण ठेवून घ्यायचं आहे. आणि शक्यतो हे पिठाचा चमच्याला पीठ लटकलेलं किंवा हे हाताला मग थोडंसं गार पाणी लावायचं आहे आणि मग हे करायचं आहे. मग आपलं पीठ शिजलं आहे का नाही शिजलं आहे कसं ओळखायचं आहे, तर गार पाण्यात हात बुडवायचा आहे आणि मग थोडासा पिठाचा गोळा आपल्याला घ्यायचा आहे आणि मग चेक करायचं, जर पीठ हाताला लटकत असेल तर मग समजायचं आहे तुमचं पीठ कच्चं आहे, मग थोडंसं अजून वाफवायची गरज आहे. आता पंधरा मिनिटानंतर आपल्याला हे वाफून झालेलं आहे, पंधरा मिनटं तरी वाफू द्यायचं आहे, म्हणजे आपल्याला हे गाळणीमध्ये वाफवायची गरज नाही, असं असं गॅस एकदम कमी ठेवायचा आहे आणि असं आपल्याला पीठ वाफू द्यायचं आहे. मग आता हे पीठ आपलं पूर्ण शिजून झालेलं आहे, तुम्ही बघू शकता त्याचा रंगही असा मस्त सुरेख आलेला आहे, लालबुंद असं आपलं हे पीठ तयार झालेलं आहे. मग आता एका भांड्यात आपल्याला हे पीठ काढून घ्यायचे, पूर्ण संपूर्ण पीठ आपण हे काढून घेऊ. सगळं हे पीठ आपल्याला असं व्यवस्थित चमच्याने खरडून सगळं व्यवस्थित असं काढून घ्यायचं आहे. आणि बाय चान्स तुम्ही जर एकट्या करणारे असाल तर मग हे पीठ गरम राहण्यासाठी काय करायचं आहे, एखाद्या स्टीलच्या डब्यात वगैरे ते पीठ भरायचं आहे आणि पातेल्यात गरम पाणी गॅसवर ठेवायचं आहे आणि मग तो डब्बा तुम्ही त्याच्यात पातेल्यात ठेवून घ्यायचा आहे गरम पाण्याच्या आणि मग जसं जसं तुम्हाला पीठ लागेल तसं तसं तुम्ही काढू शकता. आता याच पद्धतीने मी आता हे पीठ आपलं पॉलिथिनमध्ये भरून घ्यायचं आहे. का बाय चान्स एखाद्या वेळेस आपल्या पिठात गठुळी राहिली आणि आपलं पीठ हे एकदम स्मूथ आणि मऊ असं चिकन व्हायला पाहिजे, म्हणून यासाठी आपल्याला हे पीठ चोळून घ्यायचं आहे किंवा मळून घ्यायचं आहे चांगलं. मग म्हणून मी हे पॉलिथिनमध्ये आता गरम गरम हाताला चटके लागतात तर मग मळून घ्यायचं. मग तुम्हाला जर पॉलिथिनमध्ये करायचं नसेल तर तुम्ही ओला कॉटनचा कपडा घेऊन त्याच्यातही तुम्ही असं मळू शकता. ओला क कपडा करून घ्यायचा आहे, तो चांगला कडक पिळून घ्यायचा आहे आणि नंतर मग त्याच्यात आपलं हे पीठ टाकून आपल्याला चांगलं चोळून घ्यायचं आहे. आता मी हे प्लास्टिकच्या पिशवीतच करणार आहे, कारण मला एवढा वेळ नसतो. आता हे आपण काय करणार आहे, एका ताटात घेऊन पुन्हा वरून आपल्याला लाटणं फिरवायचं आहे, म्हणजे तुमच्या हाताला चटके लागणार नाही आणि तुमचं जे पीठ आहे ते एकदम चिकन होईल आणि व्यवस्थित होईल, असं मळून होईल ते, म्हणजे त्याला हाताने चोळायची गरज नाही आणि तुमच्या हाताला चटकेही लागणार नाही आणि व्यवस्थित होईल. मग आता हे चोळून झाल्यानंतर आपल्याला त्याच्या लाट्या बनवायच्या आहे. तर लाट्या बनवण्यासाठी मी थोडंसं हाताला डिंकाचं पाणी लावते. गरम पाण्यात डिंक भिजवला होता मी रात्रीच आणि नंतर मग त्याचं ते पाणी तयार झालेलं आहे विरघळल्यावर मग असं थोडासा बोट बुडवायचा आहे त्याच्यात आणि अशा पद्धतीने आपल्याला लहान मोठ्या ज्या पद्धतीने पाहिजे त्या आपण लाट्या तयार करून घ्यायच्या ह्याच पद्धतीने. तर जवळजवळ एक किलोचे म्हणजे दोन किलोच्या नागलीच्या पिठामध्ये आपले जवळजवळ पंच्याऐंशी पापड तयार होतात. जर सात इंचाचा पापड तुम्ही घरी लाटता त्या पद्धतीचे जर पापड तयार केले मोठे मोठे तर जवळजवळ ते पंच्याऐंशी पापड तयार होतात आपले. मग तुम्ही जर छोटे छोटे केले तर तुमचे शंभर ते सव्वाशे होऊ शकता. आणि याचं जर आर्थिक गणित तुम्हाला करायचं म्हटलं तर ते पुढे मी सांगतेच तुम्हाला. आता यासाठी आपण हे असं पापड मशीन घेतलेलं आहे. जर तुमच्याकडे पापड मशीन नसेल तर काय हरकत नाही आहे. ही खिशी आपण इतकी पातळ घेतलेली असते की तुम्ही जर प्लास्टिकच्या पेपरला थोडंसं डिंकाचं पाणी लावून वरून थोडंसं ताटाने किंवा पोळपाटाने जरी दाबून घेतले तरी तुमचे पापड तयार होतात. तर असे मस्त पटापट असे एका लगेच दाबल्याबरोबर आपले हे पापड मस्त तयार होते. छान असा गोल आकार येतो त्यांना, बघू शकता असे मस्त हे आपले पापड तयार झालेले. तर अशाच पद्धतीने आपण हे सगळे पापड तयार करून घेणार आहोत. आणि झाल्यानंतर आपल्याला हे टोपलीवर असे टाकून घ्यायचे या पद्धतीने, असे टोपलीवर किंवा तुमच्याकडे जर सूप असेल तर सुपावरही तुम्ही टाकू शकता. आणि नंतर मग चार चार पाच पाच पापड तयार झाल्यावर तुम्ही हे उन्हात वाळवू शकता. जर तुम्हाला असे विकण्यासा विकण्यासाठी हे पापड जर करायचे असेल तर मग तुमचा काय खर्च येतो सगळा, तर तो खर्च तुम्ही त्याच्यात हिशोब करू काढून घ्यायचा आहे. काय तुमच्याकडे काय भाव नागली भेटते, मसाला वगैरे, तुमचं गॅस किंवा चुलीवर करणारे त्या हिशोबाने त्याचा हिशोब काढून घ्यायचा आहे. आणि त्याच्यात तीस टक्के आपला नफा ॲड करायचा आहे. जे तुमच्या खर्चामध्ये तीस टक्के आपला नफा ॲड करायचा आहे ना, त्या हिशोबाने तुम्ही पापड विक्री करू शकता. आता आमच्याकडे आम्ही तीनशे रुपये शेकड्याने हे पापड जागेवर विकतोय. तर आता बघू शकता इतके छान असे मस्त आपले हे पापड तयार झालेले. आता हे उन्हात मी वाळत घालणार आहे. तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही सावलीतही वाळत घालू शकता, पण सावलीत वाळवल्यामुळे काय होतं, त्यांचा कलर थोडासा काळपट येतो त्याच्याने आणि त्याची साईजही थोडीशी आकसून जाते, म्हणजे छोटी होऊन जाते. मग यासाठी मी हे पापड सगळे उन्हात वाळत घालणार आहे. आता बघू शकता छान असे मस्त झालेले. मग आता हे मी लगेच बाहेर जाऊन उन्हात वाळत घालणार आहे. तर असे कलरही मस्त आलेला आहे आणि डिंकाच्या पानामुळे हे पापड तुमचे वर्ष दोन वर्ष आरामात टिकू शकता. तर बघू शकता इतके छान असे आपले हे पापड आलेले आणि कलरही खूप सुंदर आलेला आहे या पापडांना. तर मस्त असे हे आपले पापड तयार झालेले फ्रेंड्स. तर याच पद्धतीने तुम्ही असे हे करू शकता. चांगले कडकडीत उन्हात वाळवल्यानंतर दोन दिवस वाळवल्यानंतर हे असे आपले हे पापड तयार होतात. तसा लालबुंद कलर आलेला आहे. तर मस्त असे ऐंशी ते पंच्याऐंशी आपले हे पापड तयार होतात दोन किलो नागलीमध्ये. तर आता चला मग तुम्हाला मी हे पापड पुन्हा तळून दाखवते. आणि याचं तुम्ही वर्ष दोन वर्ष डिंकाचं पाणी लावल्यामुळे त्याला अजिबात वास येत नाही आणि खराबही होत नाही. मग याच पद्धतीने आपण सगळे ते डब्यात स्टोअर करू शकतो. आता तळून दाखवते तुम्हाला. तर इतका छान असा तेलात टाकल्याबरोबर असा दुपटी तिपटीने आपला हा पापड फुलतो, बघू शकता किती छान असा आपला पापड एकदम खुसखुशीत आणि म्हातारे माणसं या आरामात खातील असा आपला पापड तयार झालेला आहे फ्रेंड्स. तर रेसिपी आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. आणि हे दोन किलोच्या प्रमाणात नागलीचे पापड केलेले खास तुमच्यासाठी नक्की बघा आणि तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली. तोपर्यंत भेटू आपण पुढच्या व्हिडिओत. धन्यवाद.